मागण्या मान्य होण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षण विस्तार अधिकारी संघटनेचे आझाद मैदानात धरणे आंदोलन मागण्या आम्ही थोडक्यामध्ये आम्ही वाचलं त्याच्यातून हे निदर्शन झालं की यांच्या प्रलंबित मागण्या मागण्या आहेत आणि त्या मागण्या केवळ नुसतं ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलच्याच नाही दृष्ट्याच्या पण मागण्या आहेत किंवा आठशे रुपये त्यांना आठ हजार रुपये त्यांना भत्ता मिळाला पाहिजे ही जी मागणी ही प्रलंबित मागणी आहे आता त्यांच्या पदाधिकारी कारण सांगले की आमचे एक शंभर करोड अकाउंज झालेले आहेत या सरकार ते सरकारनं दाबून ठेवलेले ते मिळालेलं आहे ते पण मिळायला पाहिजे त्याचप्रमाणे त्यांचा जो वेतन आयोग होतं त्याचे जे बेनिफिट आहेत ते सर्व ज्यांना पाहिजे दुसरी गोष्ट आहे की त्यांचे प्रशासकीय लेवलवर ज्या प्रमोशन प्रोसेस आहेत त्या प्रमोशन प्रोसेस फास्ट केल्या पाहिजे आणि ते त्यांना देण्याचा प्रयत्न केला पाहिजे आता असं कळालंय की बा खातं आणि शिक्षण खातं आहे यांची विभागणी दोन ठिकाणी केलेली आहे असं न करता यांचं पॅरेंट ऑर्गनायझेशन कोणतं आहे पॅरेंट खातं कोणतं आहे शिक्षण खातं आहे तर त्या शिक्षण खात्यानंच यांचे सर्व प्रश्न सोडावेत आणि सर्व अंडरटेकिंग करावं अशी यांची जी मागणी आहे ती मागणी रास्ते आहे या सर्व मागण्याला रिपब्लिकन एम्पॉर्स फेडरेशनचा आठवले साहेबांच्या वतीनं ॲज अ जनरल सेक्रेटरी म्हणून या ठिकाणी आलेला आहे आणि आमचा पूर्णपणे त्यांना पाठिंबा राहील आम्हाला जर त्यांनी लेखी कळवलं बा आज आम्हाला मोर्चात जायचंय किंवा आम्हाला असं करायचं आम्ही आमच्या लोकांना कर्मचाऱ्यांना सुद्धा नोटीस काढू पत्रक काढू आणि आठवले साहेबांच्या जा कानावर घालू की साहेब या ठिकाणचे जवळपासचे जे लोक असतील इथं सपोर्ट म्हणून सर्व निवा घ्या घेऊन त्या ठिकाणी तुमच्या वतीनं हजर राहिले पाहिजे अशी आम्ही व्यवस्था करू महाराष्ट्र राज्य शिक्षण विस्तार अधिकारी संघटनेच्या वतीने आजपासून या आझाद मैदानावर आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भात शासनाशी आम्ही वेळोवेळी वेड़ पत्रव्यवहार केला निगोशिएशन केले परंतु शासनाने कुठल्याही प्रकारचे त्याला सकारात्मक पाठिंबा दिला नाही किंवा सकारात्मक प्रतिसाद दिला नाही त्यामुळे नाईलाजाने आम्हाला आज या ठिकाणी आंदोलन करावे लागत आहे आमची प्रमुख मागणी जी आहे ती अशी आहे की आम्हाला आमच्या पगारातून जो आमचा वाहतूक वृद्ध आहे तो पगारातून मिळाला पाहिजे वर्षानुवर्ष गेली पंधरा पंधरा वर्ष आमच्या शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांना ज्यावेळेस त्यांच्या बीटमध्ये फिरती करावी लागते आणि फिरती करूनही मोठ्या प्रमाणावर त्याचा प्रवासाचा खर्च होतो तो, तो खर्च गेली पंधरा पंधरा वर्ष मिळालेला नाहीये महाराष्ट्रातल्या एकाही शिक्षण विस्तार अधिकाऱ्याला आणि त्यामुळे शासनाकडे ही जी बाकी आहे ही फार मोठ्या प्रमाणावर म्हणजे आमच्या अंदाजाने जवळजवळ ती शंभर कोटीच्या आसपास येते एवढ्या मोठ्या प्रमाणावर शासनाकडे आमची बाकी आहे ती बाकी तर दे शासन देण्याच्या कुठल्याही मनस्थिती दिसत नाही परंतु आमची अशी मागणी आहे की किमान कि आतापासून तरी आम्हाला या वेतनातून आमचा किमान आठ हजार जो वाहतूक बता तो दिला जावा ही आमची प्रमुख मागणी आहे त्याचबरोबर आमच्या ज्या पदोन्नतीच्या समस्या आहेत पदोन्नतीच्या समस्यामध्ये वर्षानुवर्षा आमचे शिक्षण विस्तार अधिकारी म्हणजे जर एकदा या पदावर आल्यानंतर सेवानिवृत्त होईपर्यंत तीस तीस वर्ष एकाच पदावर राहतात आणि सेवानिवृत्त होतात आणि कुठल्याही पद्धतीने त्यांना पदोन्नती भेटत नाही तुलना इतर खात्यांची केली तर प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याला सेवेत आल्यानंतर किमान दोन ते तीन प्रमोशन्स मिळतात आमच्या ग्रामविकास मध्ये किंवा महसूल विभागामध्ये एखादा क्लार्क तहसीलदार पदापर्यंत जातो परंतु इथे मात्र सेवा प्रवेश असे बनवून ठेवलेले आहे की आमचं शिक्षण विस्तार अधिकाऱ्याला पदोन्नतीच्या संधी भेटत नाही तर त्या पदोन्नती पदोन्नतीच्या संधी आम्हाला मिळाल्या पाहिजे आणि त्यासाठी हा सेवा प्रवेश नियमात आवश्यक ते बदल केले पाहिजे या अशा पद्धतीच्या आमच्या काही मागण्या आहेत हे बघा आंदोलन आम्ही आतापर्यंत निवेदन दिलेली आहे शासनाला आम्ही आतापर्यंत पाठपुरावा केलेला आहे शासनाला कोंडी लेखी ह्या सगळ्या गोष्टी आमच्या झालेल्या आहेत शेवटी नाईला शासन आमच्या मागण्याकडे लक्ष देत नाही म्हणून आम्हाला इथं बसावं लागलेलं आहे आणि जर शासन असं दुर्लक्ष करत राहिलं तर मग ही वारंवार आम्हाला जे संविधानिक मार्ग आहेत त्या मार्गाने आम्हाला जावं लागेल आंदोलनाच्या आता महत्वाचा विषय ह्या ज्या मागण्या आहेत आमच्या ह्या रास्त आहेत आमच्यावर अन्याय झालेला आहे पहिल्यापासून आणि त्या अन्यायाला काही एक रुपया सुद्धा शासनाला शिल्लक खर्च करावा लागत नाही आमच्या एकाही मागणीसाठी जे आहे ते सगळं धोरणात्मक बाबी आहेत किंवा जे निर्णय अगदी एका एका झटक्यात सुटके सरशी जर शासनाला जर असं वाटलं एका एका शासन निर्णय काढून आमच्या या सगळ्या मागण्या मान्य होऊ शकतात त्यात काही एवढा मोठा इश्यू नाही येतो आणि म्हणून मान्य शिक्षण मंत्री मोदी असतील मान्य ग्रामविकास मंत्री मोदी असतील किंवा मान्य प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग असेल किंवा मान्य प्रधान सचिव ग्रामविकास विभाग असेल यांना आपल्या माध्यमातून विनंती करतो मी की या मागण्यांची आपण तातडीने दखल घ्यावी आणि राज्यातला जो आता विस्ताराधिकारी आहे ज्यां जे जे इथं जर येऊन बसले चार पाच सहा दहा दिवस तर राज्यातलं प्रचंड कामावर त्याचा परिणाम होणार आहे शालेय शिक्षण विभागाचा तर तो जर टाळायचा असेल किंवा ते होऊ द्यायचं नसेल तर आमच्या मागण्या मान्य कराव्या हे आमचे हात जोडून तुमच्या माध्यमातून विनंती असणार आहे शासनाला